दुष्काळामुळे माणसांना जेवढा त्रास सहन करावा लागतोय त्यापेक्षा कितीतरी अधिक त्रास प्राणी आणि पक्षी सहन करत असतात. बुलढाणा जिल्ह्यातील अशीच परिस्थिती आहे. धरणामध्ये जेमतेम जलसाठा झालाय. या धरणाच्या पाण्यावर वन्यजीवांची तहान भागते. ज्ञानगंगा अभयारण्यातील वनपरिक्षेत्रात इको फ्रेंडली व कृत्रिम पाणवठे असे 86 पाणवठे बनवण्यात आले आहेत. या पाणवठ्यांवर जंगलातील प्राणी तहानही भागवताना दिसत आहेत. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहे. नजर जाईल तिकडे झाडांची गळलेली पाने दिसतात. आपण काहीही प्रयत्न करून पाणी मिळवू शकतो, पण प्राण्यांच्या काही मर्यादा असतात. जंगलातील पाणी संपल्यामुळे गंभीर प्रश्न निर्माण होत असतो. त्यात हे कृत्रिम पाणवठे वन्य प्राण्यांसाठी वरदान ठरणार आहेत. मोठ्या, मध्यम तसंच छोट्या धरणात जेमतेम पाणीसाठा आहे. टेकड्यांवर चारा नाही. अशा भक्कास वातावरणात पशुपक्ष्यांना पाण्यासाठी भटकावं लागतंय. धरणाची ही विदारक स्थिती भविष्यातील बिकट संकटांची चाहूल देत आहे. बुलढाणा शहरापासून 12 किलोमीटर तर खामगावपासून 25 किलोमीटर अंतरावर अजिंठा पर्वतरांगेत 205 चौरस किलोमीटर क्षेत्रावर ज्ञानगंगा अभयारण्य विस्तारलेलं आहे. येथे अस्वल, रानडुक्कर, तडस, बिबट, कोल्हे, लांडगे, रोही, ससा आणि मोर यांचा अधिवास आहे. साग, अंजन, सालई, खैर यासारख्या विविध दुर्मिळ वनस्पती आढळून येतात. समृद्ध जैवविविधता हे या अभयारण्याचे वैशिष्ट्य आहे. ज्ञानगंगा अभयारण्य हे अस्वलांसाठी प्रसिद्ध आहे. या अभयारण्यात जवळपास 30 ते 25 अस्वल, 25 ते 30 बिबट वास्तव्यास आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे. वन्यजीव विभागाकडून वन्य प्राण्यांसाठी जवळपास 86 प्रकारचे इको फ्रेंडली पाणवठे, कृत्रिम पाणवठे तयार केले आहे. त्यातील काही 10 ते 15 पाणवठ्यांवर सोलर पंप बसविण्यात आले आहे. हे पाणवठे ऑटोमॅटिकली ते एकमेकांना इंटरकनेक्टिंग केले असल्यामुळे अभयारण्यातील प्राणी गावांमध्ये जात नाही. त्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष कमी होण्यास मदत होत आहे.
ज्ञानगंगा अभयारण्य हे अस्वलासाठी प्रसिद्ध आहे. जवळपास 30 ते 35 अस्वल, 25 ते 30 बिबट इथे वास्तव्य करतात. इथे उन्हाळ्यात, आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तरी आपण वन्य प्राण्यासाठी जवळपास 86 प्रकारचे इको फ्रेंडली पाणवठे तयार केले आहेत. त्यामध्ये दुसरे कृत्रिम पाणवठे असतील व इतर इको फ्रेंडली पाणवठे असतील, काही त्यात 10 ते 15 पाणवठ्यावर आम्ही सोलार पंप बसवलेले आहेत. ते ॲटोमॅटिकली ते इंटरकनेक्टिंग एकमेकाला पाणवठे केले असल्यामुळे जे आपल्या अभयारण्यातले जे प्राणी आहेत ते गावामध्ये जात नाहीत. यामुळे आपला मानव वन्यजीव संघर्ष कमी होण्यास आपल्याला मदत झालेली आहे.
Vidarbha news bureau, Buldhana.